ही जी वस्तू आहे ना, काल मी गिफ्ट घ्यायला गेले होते ना त्या शॉपमधनंच घेतलेलं आहे. नाहीतर मला भरपूर जण म्हणतील कोमल लिंक दे मला, तर लिंक नाही आहे माझ्याकडे, कारण की नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचं जे असतं रुटीन ते माझं झालेलं आहे आणि आज आहे शुक्रवार आणि मला देवपूजासुद्धा करायची आहे. मी हे वॉश केलेले आहे आज आणि ॲक्च्युली आज देवपूजा करायला थोडासा उशीर झालेला आहे, अजून करायची आहे मला देवपूजा. कारण की काय होतं, कधी म्हणजे घरातलं जेवढं पण आहे ना, जे कामं आहेत ना ते डीप क्लीन झाली ना तर मग मला देवपूजा करायला चांगलं वाटतं. नाही तर नुसतं तो पसारा ठेवायचा आणि मग आवरायचा आणि देवपूजा करायला त्या पसारा मला नाही आवडत. तसं मला पूर्ण असं एकदम आवरलं ना त्यानंतर मग मी निवांत जाते देवपूजा करायला. आणि आज आहे सात मार्च आणि आजच्या दिवशी पप्पा आम्हाला सोडून गेले होते. त्यांना आज सहा वर्ष पूर्ण झालेले आहे, कारण की मी तेव्हा सिक्स मंथ प्रेग्नेंट होते. तर खूप मिस करते त्यांना मी. सकाळीच मम्मीचा फोन आला आणि तेच बोलणं चाललं होतं का कोमल सहा वर्ष झाले पप्पा आपा आपल्या सर्वांना सोडून गेले आणि खूप लवकर गेले पप्पा आम्हाला सर्वांना सोडून. त्यांचं काही खूप जास्त वय नव्हतं आणि आत्ता जर असले असते पप्पा तर गोष्ट खरंच वेगळी असली असती. खूप मिस करते त्यांना मी. असा कोणताच दिवस नाही का त्यांना मी मिस करत नाही. आणि आजचा जो दिवस आहे सात मार्च, त्या दिवशी तर खूप जास्त आठवण येते मला पप्पांची. आणि मी भारतात जाते तर खूप जास्त आठवण येते तेव्हा तर. पण पप्पा जिथे पण असेल ना तर त्यांचा आशीर्वाद आमच्या सर्वांसोबत नेहमी असेल, मला माहिती आहे का ते जिथे पण असतील ना त्यांनी पण नेहमी खुश राहावं.
जे पण असेल म्हणजे ते what you call transformation either Windows doesn't work Like it is change the language language.
मी हीच देवाकडे प्रार्थना कर करते आणि त्यांचा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत असावा, मी देवाला हेच मागणं करते. आणि पप्पा मिस you, खूप आठवण येते तुमची. आता असायला पाहिजे होते तुम्ही, पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात.
Author is for the language for presentation, right? But everyone for, for solution again has to decide.
तर आता मी काय करणार आहे, देवपूजा करायला जाणार आहे आणि स्वयंपाकाचं काय खूप जास्त करायचं नाही आहे.
Has to
आणि त्यासोबतच आज माझ्या मैत्रिणीने इन्व्हाइट केलेलं आहे डिनरसाठी आम्हा सर्वांना. तर काल जे गिफ्ट घ्यायला गेले होते मी, तर ते तिथेच त्यांच्यासाठीच मला गिफ्ट घ्यायचं होतं आणि काय घेतलेलं आहे तुम्हाला माहिती नाही आहे, पण मग त्याच्यासाठीच मला बाहेर जावं लागलं होतं काल. आणि खूप दिवसापासून ॲक्च्युली आम्ही म्हणत होतो जायचं जायचं भेटू आपण, आम्ही नुसतं फोनवर बोलत होतो आणि किती वर्किंग आहे. आणि मग आम म्हणजे मी पण बिझी असायची, जेव्हा तिला वेळ असायचा तेव्हा मग तिचं पण काम असायचं, मग आम्हाला वेळच मिळाला नाही. मग मग आज ठरलं का कोमल आज तुम्ही फायनली या डिनर करायला, आणि तेवढंच आपलं भेटणं वगैरे, कारण की वर्किंग असल्यामुळे कसं भेटणं वगैरे होत नाही. आमचे प्लॅनिंग वेगळे असतात, त्यांचे प्लॅनिंग वेगळे असतात, त्यामुळे.
तर संध्याकाळी तिथे जायचं आहे आणि स्वयंपाकाचं ॲज सच असं काही नाही आहे आज बनवायला, कारण की सकाळी मी बनवलं होतं थोडंफार म्हणून. आणि मनूची तर मीटिंग चालू आहे. तर अगोदर मी देवपूजा करून घेते. देवपूजा केली ना तर कसं एकदम प्रसन्न वाटतं. आणि सकाळीच माझं आवरून झालं होतं ना, तर मी खाली हॉलमध्ये ना अगोदर अगरबत्ती लावून दिली होती. सगळं डीप क्लीन करून घेतलं ना आणि नंतर देवपूजा केली ना, एकदम भारी वाटतं. आणि वेदर पण मस्त आहे, त्यामुळे अजून पॉझिटिव्ह वाटतं. नाही तर डल वेदर असलं ना तर मग एकदम असा कंटाळा येतो, कंटाळवाणा दिवस जातो. तर चला आजचा दिवस कसा जातो हे तुम्हाला मी दाखवते. आणि एक सुंदर अशी वस्तू आणलेली आहे, तर ते कशासाठी ते दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळात, पण अगोदर देवपूजा करते. चला, एक वस्तू तुम्हाला दाखवायची आहे. काल येतानाच मी घेऊन आले होते आणि जे माझ्या अगोदरपासून व्लॉग्स बघतात त्यांना माहिती आहे, जेव्हा पण समर स्टार्ट होतो, अजून तर समर स्टार्ट झालेला नाहीये, पण वेदर थोडंसं बेटर होत आहे, हलकंसं गरम व्हायला लागलेलं आहे, ऊन पडायला लागलेलं आहे. तर जे पहिल्यापासून व्लॉग्स बघतात त्यांना माहिती आहे, असं वेदर असतं तेव्हा मी इन्फ्यूज वॉटर बनवत असते आणि मी ते दरवर्षी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा असं वातावरण असतं तर जास्तीत जास्त आपल्या शरीराला पाण्याची गरज असते. आपली आपली बॉडी हायड्रेट राहण्यासाठी आपण पाणी पित असतो किंवा पाण्यामध्ये लिंबू किंवा काकडी जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करतो, सलाड भरपूर खातो. तर मी इन्फ्यूज वॉटर बनवते, पण नॉर्मली या जारमध्ये मी इन्फ्यूज वॉटर बनवायचे. तर मी विचार केला का इन्फ्यूज वॉटरसाठी ना स्पेशली काहीतरी असं काचेचं घेऊन येऊ, कारण की आता ते डेली लागतं, सकाळ संध्याकाळ लागतं, तर मग जास्तीचं पण होईल आणि मग तुम्हाला सुद्धा मला दाखवता येईल. तर मग मला काल हे दिसलं, मी शोधतच होते जार, पण हे मला खूप छान वाटलं. महत्वाचं म्हणजे त्याला असं काही ओपन वगैरे करायचं गरज नाही पडणार. नॉर्मली आपण तुम्हाला इथे पिक्चर दिसत असेल तुम्हाला दाखवते बघा, त्याची डिझाईन पण इतकी छान आहे, दोन लिटरचा आहे आणि तुम्ही बघू शकता की ते फॅन्सी दिसते ते आणि त्याला नळ वगैरे आहे. तर मग आपण सगळं ऍड करणार, म्हणजे मी काय ऍड करणार आहे हे इन्फ्यूज वॉटर बनवण्यासाठी ते तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण मला हे छान वाटलं नळ वगैरे, मग असं आपल्याला मग आणि याचं जे पाणी निघून गेल्याच्यानंतर हे जे राहतात ना तर हे फेकायचं नाही, त्याच्यामध्ये परत आपण पाणी ऍड करू शकतो, म्हणजे ते वेस्ट होत नाही. आणि आमच्या घरात हे पाणी इन्फ्यूज वॉटर सर्वांना खूप आवडतं. स्पेशली मी खूप पाणी पिते, मला पाणी प्यायची खूप सवय आहे, त्याच्यामुळे परिवेलाला पण स्कूलला मी वॉटर बॉटल देते, त्यांना तेच सांगते की वॉटर बॉटल तुमची संपल्यानंतर परत त्यामध्ये पाणी भरायचं आणि भरपूर पाणी प्यायचं. बेला नेहमी म्हणते, मम्मा तू किती पाणी पिते, मला खूप पाणी लागतं, मी खूप पाणी पिते. बघा हे असं आहे, तेव्हा हे तर मला आता वॉश तर करायचंच आहे, पण तुम्हाला दाखवून देते. तेव्हा त्याची डिझाईन अशी आहे.
छान आहे ना, एका साईडला आपण ठेवून द्यायचं, मग येता जाता मग पाणी नॉर्मल पाणी पिण्यापेक्षा हे इन्फ्यूज वॉटर बनवून ठेवलं, हा फिल्टरच्याच बाजूला ठेवणं चांगली आयडिया, thank you.
हम्म, ते ठेवू शकतो. पण इथेच त्याच्या फिल्टरच्या साईडला पण. हम्म.
तर आता आम्हाला थोडं जेवण करायला बसायचं होतं, तर मग म्हटलं त्या अगोदर इन्फ्यूज वॉटर बनवायचं आहे, तर तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि हे वॉश करून घेते मी अगोदर आणि बाकीच्या गोष्टी मी शेअर करते अगोदर वॉश करून झाल्याच्या नंतर मग मला सांगता येईल सगळं. आणि ही जी वस्तू आहे ना, काल मी गिफ्ट घ्यायला गेले होते ना त्या शॉपमधनंच घेतलेलं आहे. नाहीतर मला भरपूर जण म्हणतील कोमल लिंक दे मला, तर लिंक नाही आहे माझ्याकडे, कारण की ज्या पण वस्तू असतात मोस्टली मी त्या शॉपमधनंच घेते, खूप कमी मी ऑनलाईन वस्तू घेत असते. वॉश तर करून घेतलं मी, हे राहिलं होतं. आणि जेव्हा समर स्टार्ट होतो ना तर खूप वेगवेगळ्या वस्तू अवेलेबल असतात. आता समजा मी हे घेतले तर मोठे मोठे जार पण असतात असं असं गोल शेपमध्ये, कारण की नॉर्मली काय होतं लोक गार्डनमध्ये जास्त बसतात जेव्हा असं वेदर असतं, मग पाणी पिण्यासाठी किंवा मग काही पार्टी वगैरे करायची असेल किंवा तुम्हाला त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ॲड करायच्या असेल. आता यामध्ये तर मी फक्त जस्ट इन्फ्यूज वॉटर बनवते, पण यामध्ये माहिती आहे का तुम्ही ज्यूस पण बनवून ठेवू शकता, ऑरेंज ज्यूस किंवा वॉटरमेलन ज्यूस. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा पाणीपुरी बनवायची असेल, जे पाणीपुरी लवर आहे किंवा घरात पाणीपुरी पार्टी द्यायची असेल तर यामध्ये तिखट पाणी सुद्धा आपण भरून ठेवू शकतो, कारण की गोड पाणी तर लोक थोडं थोडंच घेतात, पण तिखट पाणी जास्त करून लोक खातात म्हणजे पाणीपुरी सोबत, तर मग ते एक बेस्ट ऑप्शन आहे. तर तो विचार करून सुद्धा मी हे जे आहे घेण्याचा विचार केला होता. पाणीपुरीसाठी पण यूज होईल आणि नॉर्मल आपल्याला इन्फ्यूज वॉटर सुद्धा म्हणजे फिट करायचं आहे आपल्याला आतमधून, म्हणजे एकदम पॅक होईल. म्हणजे इझी आहे, असं काही खूप असं हार्ड नाही आहे मूव्ह होण्यासाठी, वॉशेबल पण आहे. आणि काचेचं माहिती आहे तुम्हाला, भांडे चांगलेच असतात वापरण्याला. चला आता मी इन्फ्यूज वॉटर कसं बनवते तुम्हाला दाखवते. आता माझ्या घरात काय अवेलेबल आहे, काकडी आहे, लिंबू पण आहे आणि पुदिना पण आहे. तर यामध्ये तुम्ही बीट पण टाकू शकता, काकडी पण टाकू शकता, पुदिना पण टाकू शकता, परत तुमच्याकडे ऑरेंज असेल, माझ्याकडे ऑरेंज पण आहे, पण आता ऑरेंज फ्लेवरचं मला बनवायचं नाहीये. तर तुम्हाला ऑरेंज फ्लेवरचं बनवायचं असेल ना, त्यामध्ये तुम्ही मग हे ऑरेंज आहे ना तर त्याचे ना असे स्लाइस कट करू शकता, एकदम पातळ पातळ गोल राऊंडमध्ये ते पण कट करू शकता. त्यामध्ये मग तुम्ही काकडी पण ऍड करू शकता, पुदिना पण ऍड करू शकता, वेगवेगळे जे आहे ना तुम्ही ऍड करू शकता यामध्ये. ज्या-, ज्याने काय, ज्याच्याने काय होतं, तुमची स्किन आहे तर चांगली तर राहतेच, पण तुमची जी बॉडी आहे ती हायड्रेट राहते. तर चला आता आपण बनवायला सुरुवात करूया. आणि म्हणूनच मी, अ, जास्त काकडी घेऊन आले होते आणि स्पेशली समर असतो तेव्हा मी जास्त काकडी आणते. आणि तुम्हाला माहिती इथे काकडी अशी असते, लिंबू आणि, अ, पुदिना. आता हे पुदिन्याची जी पानं आहे मी निवडते, छान स्वच्छ धुते पाण्याने आणि मग तुम्हाला दाखवते. अ, पुदिना मी स्वच्छ निवडून घेतला आणि त्याला दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि असं बारीक चिरायचं आहे. बारीक नसेल, नसेल चिरायचं तर नॉर्मल तोडून सुद्धा टाकू शकता, पण चिरून घेतला ना तर त्याचा फ्लेवर खूप चांगला येतो. आणि, अ, स्वयंपाक करणं, स्वयंपाक जेव्हा करतात ना तर तेव्हाच तुम्ही हे करून ठेवा, म्हणजे जेवण करण्याच्या एक तास अगोदर तुम्ही हे इन्फ्यूज वॉटर बनवलं ना तर काय होतं, चांगलं राहील. त्याचे जेवढे पण फ्लेवर आहे ते पाण्यामध्ये उतरतील. हे काकडी आहे, काकडीचे पण ते स्लायसेस आहे, एकदम पातळ पातळ मी क-, कट करणार आहे. आणि एक वेगळा फ्लेवर म्हणून कसं होतं, आपण ना जास्त पाणी पितो अजून. आणि असं मी नाही म्हणत का तुम्ही हे इन्फ्यूज वॉटर बनवण्यासाठी हेच परचेस करा, नॉर्मल तुमच्याकडे काचीचं जार असेल ना तर त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. पण काय व्हायचं, हे काचीचं जार आहे ना छोटं आहे आणि हे आमचं पाणी पिण्यासाठी आहे आणि मग सारखं सारखं पाणी टाकावं लागायचं. तर मी विचार केला थोडंसं मोठंच आणू आणि फिल्टरच्या बाजूला ठेवून देऊ, म्हणजे मग पाणी प्यायचं असेल तर मग पाणी संपलं का पाणी ओतत राहायचं, कारण की हे जे आहे ना त्यामध्येच असणार आहे, मग ते फ्लेवर बरोबर त्यामध्ये येतात. म्हणजे सकाळी आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस होऊन जातं. असे स्लायसेस करून घेते आणि लेमनचं थोडंसं, अ, लेमन थोडासा कमी ॲड करणार आहे मी, तीन एक स्लायसेस, ठीक आहे. नाही तर काय होतं नॉर्मली जे पाणी आहे ना खूप आंबट होऊन जाणार, म्हणून मग लेमन ॲड करायचा, पण मग असं बॅलन्स पाहिजे ते इन्फ्यूज वॉटर. चला मी टाकू मग थोडंसं असं नकाने करून टाकते मी, मोठा चमचा आहे, असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित त्याला, म्हणजे पाण्यामध्ये छान मिक्स होईल ते. हे बघ.
तर असं ठेवून देते मी. अगोदर ते व्यवस्थित जागा करते मी आणि मग ठेवते. आपलं फिल्टर आहे ना, त्याच्याच बाजूला असं ठेवते. ठीक आहे ना. असं आता जस्ट बनवलं आणि मी इथे ठेवलं आणि अर्धा तासानंतर आपण पाणी पिऊया. आणि जसं जसं संपल तसं तसं मग मी पा पाणी ॲड करू शकते. आणि तुम्हाला सांगितलं एकदा बनवून ठेवलं तर मग ते संध्याकाळसाठी पण होऊन जातं दिवसभरामध्ये आणि चांगलं आहे. आणि स्वतःला हायड्रेट ठेवणं खूप गरजेचं आहे, स्पेशली समरमध्ये. आपल्या इथे तर खूप जास्त उन्हाळा असतो आणि खूप जास्त चटके लागतात उन्हाचे, तर मग त्याच्यासाठी बेस्ट आहे. आता तर आमच्या इकडे तर उन्हाळा यायला सुरुवात तर बाकी आहे. मे एंडला जूनला उन्हाळा स्टार्ट होतो, पण आत्ता तर जस्ट स्प्रिंग सीझन स्टार्ट होईल, म्हणजे सुरू व्हायला तर झालेला आहे स्प्रिंग सीझन. तर चला आता जेवण करायला घेतो आणि मग बाकीच्या गोष्टी शेअर करते. बेला आली स्कूलमधनं आणि आल्याला म्हणते मम्मा मी पाणी पिते, तिला खूप आवडतं. कसं लागतंय?
This is I think this is already working.
छान लागतंय ना?
Ice.
अर्धा दादा बघितलं तुम्ही आल्या आल्या बेलाने जसं बघितलं लगेच तिने पाणी घेतलं. आवडलं भाऊ तुला? हे बघा हलकंसं तुम्हाला ना पाण्याचा वेगळा कलर दिसत असेल. इतका छान काकडीचा, लिंबाचा, पुदिनाचा फ्लेवर येतो ना, एकदम मस्त वाटतं. पाणी एकदम मस्त गार गार
आपण समरमध्ये मग त्याच्यामध्ये आईस क्यूब्स पण टाकू शकतो आपण, जर आणखी गार लागत अस पाहिजे असेल तर.
नॅचरल. चला कसं वाटलं तुम्हाला हे मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये आणि तुम्ही सुद्धा बनवा इन्फ्युज वॉटर. दुपारी जेवण झाल्याच्या नंतर बेलाला स्कूलला सोडू सोडायला गेले आणि इतकं कडक ऊन आहे ना, बेला म्हणते मम्मा खूप जास्त गरम होते तर मला जॅकेट नको. आणि परी आल्या आल्याच लगेच म्हणते बापरे किती गरम होते. आणि तिला तशी पण जास्त काही थंडी वाजत नाही आणि गरम थोडंसं जर गरम झालं तर ती म्हणते खूप जास्त गरम होते, कारण की तेवढं कडक ऊनच आहे. आणि आता मी पण जॅकेट घातलं नव्हतं बेलाला मी सोडायला गेले होते स्कूलला, असं नॉर्मल हे स्वेटशर्ट आहे याच्यावरच गेले होते मी. आणि आल्याला तिने पाणी पिलं, तिला हे पाणी आवडतं, इतकं भारी वाटते तिला. आता गरम करते जेवण मी आणि जास्त आवरायचं नाही, सगळं आवरून झालेलं आहे. तर मी बसते आता आणि जेवढा पण आत्ता व्हिडिओ शूट झालेला आहे तर तो अर्धा व्हिडिओ एडिट एडिट करून ठेवते, जेणेकरून माझ्या फ्रेंडकडून आल्यानंतर लगेचच मला म्हणजे पहिल्यापासूनच मग व्हिडिओ एडिट करायला नको, नाही तर मग खूप लेट होऊन जाईल रात्री. दीड दोन तास लागतात व्हिडिओ एडिट करायला आणि मग सकाळी दहा वाजता व्हिडिओ येतो तर इथले सकाळचे साडेपाच वाजतात. मग मी स्केड्यूल करून ठेवते, म्हणजे त्या टायमाला तो व्हिडिओ गेला पाहिजे. त्यावर पण एक कमेंट आली होती, तर मी तो व्हिडिओ स्केड्यूल करून ठेवते टाईमनुसार, इंडियन टाईमनुसार, तर मग त्यावेळेस तो बरोबर व्हिडिओ जातो. तर चला आता परीला मी जेवण जेवायला देते आणि नंतर बोलते. हलकीशी भूक लागली होती तर मग विचार केला काय बनवायचा, म्हटलं चला पोहे बनवते मी. आणि चहाची पण वेळ झालेली आहे, चहा पण ठेवलेला आहे साईड बाय साईड. आणि आम्हाला तर तसं डिनरला लेट जायचं आहे, सात साडेसातला जायचं आहे आम्हाला तसं पण.
बेला आली, तिला पण आव-, तिचं पण आवरायचं आहे, कारण की सकाळी जेव्हा स्कूलला जातात ना तेव्हा मग कसं आंघोळ वगैरे करत नाही, नॉर्मल एकदम फ्रेश वगैरे करून मग स्कूलला जातात. पण जेव्हा स्कूलवरनं येतात ना तेव्हा कसं आंघोळ वगैरे करतात त्या. पण आता हे नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर ना मला बेलाला घेऊन जायचं आहे आंघोळीला. तिचं आवर आवरते छान मी, कारण की सकाळी वेदर खूप खराब असतं आणि मग अशा वेळेस मग तर थोडं आंघोळ वगैरे तर करून म्हणजे पाठवलं तर मग खूप सर्दी होईल. नाश्ता झाला. नाश्ता झाल्यानंतर परिबेलाचं आवरलं आणि बेलाचं पण आवरून झालं होतं, पण आम्हाला उशिरा निघायचं आहे आणि ती दमली होती. टू टाईम स्कूल होती तिची आज आणि तिला म्हटलं एखादा तास तू झोप. झोपल्यानंतर कसं तिथे गेल्यानंतर ती कशी खेळणार, कारण की माझी मैत्रीण आहे, तिची पाच वर्षाची मुलगी आहे, त्यांच्यासोबत ती छान खेळणार. आणि आता ऑलरेडी ती थकलेली आहे आणि समजा झोपली नाही ते तर तिथं जेवण तर करणार नाही, पण मग तिला तिथे झोप येणार आणि ती खेळणार पण नाही व्यवस्थित. म्हणून मग मी विचार केला तिला एक तास झोपवते. लगेचच झोपली ती. बघा छान व्हाईट कलरचा फ्रॉक घातला आहे मी तिला. आणि इथं परीचं पण आवरून झालं. फक्त आता छान केस करायचे आहे परीचे, पण परीने पण छान फ्रॉक घातला, तिचं पण आवरून झालं. तिला म्हटलं बांधून घे तोपर्यंत मी छान पोनी घालते किंवा मग क्लिप लाव, ओके. आणि नंतर मी जेव्हा निघायचं तेव्हा मग मी माझं आवरणार. आता किती वाजले? आता सहा वाजले, तर मग सात वाजता आवरायला जाणार, कारण की आम्हाला निघायचं आहे साडेसातला. तोपर्यंत मी बसलेलीच आहे. आणि किचनचं पण लगेच नाश्ता झाल्यानंतर आवरून घेतलं. आल्यानंतर ना एवढं सगळं करायला नको म्हणून मग तेव्हाच मी आवरून घेतलं होतं. डिशवॉशर पण लावून दिला होता. आणि परिबेलाने आल्या तर नंतर जेवण तर केलं होतं. नंतर मग वॉटरमेलन होतं ते पण कट करून दिलं त्यांना, ते पण त्यांनी सगळं फिनिश करून टाकलं. तर म्हटलं चला परत व्हिडिओला कंटिन्यू करते आणि तयारी करत तेव्हा तर मी तुम्हाला दाखवणार.
परी बेलाचं जस्ट आवरलं. दोघींनी छान फ्रॉक घातलेला आहे, बेलाने व्हाईट आणि परीने ब्लॅक. आता थोड्या वेळाने निघू आम्ही.
मी पण तयार झाले. लॉंग स्कर्ट घातलेला आहे आणि त्यावर हे टी शर्ट सिम्पल. आणि निघू आता आपण पाच मिनिटात ना. आणि लांब आहे ते, अर्धा तास तरी लागेल पोचायला तिथे. आणि सकाळी तर गरम होतं, पण संध्याकाळी कशी हलकीशी थंडी वाजते, तर मग लाईट वेट जॅकेट आम्ही कॅरी करणार आहोत. आणि बेलाची पण एक तास झोप झाली म्हणजे ती पण फ्रेश राहील, म्हणजे तिच्या फ्रेंडसोबत ती खेळणार.
इथे आम्ही निघालो आहोत आणि रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि पोचायला वीस एक मिनटं लागतील आम्हाला. आणि तिथून गेल्याच्या नंतर आम्ही थोड्याशा गप्पा मारल्या आणि गरमागरम खमंग थालीपीठ बनवले होते. परत शेवयाची खीर होती, बुंदी रायता होता आणि व्हेज दम बिर्याणी होती. हे बघा, आणि जेवण खरंच खूप अप्रतिम झालं होतं. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.